नमस्कार. आपल्या महत्त्वाच्या व्यक्तींचे कार्य या सिरीजमध्ये आपण आजचा आपला शेवटचा व्हिडिओ बघणार आहोत. नंबरिंग काय आहे टू पॉईंट ट्वेंटी फोर आणि नाव काय आहे एकत्रित. आता एकत्रित म्हणजे काय, आता मी हे याच्यासाठी सांगते जे कोणी हा पहिल्यांदाच व्हिडिओ बघताय त्यांच्यासाठी, आणि जे रुटीन मला नेहमी फॉलो करतात त्यांना तर माहितीच आहे, पण थोडी एक्स्ट्रा माहिती सांगणार आहे, तर तुम्ही पण ऐका, ठीक आहे. तर बघा आपली सिरीज काय चालू आहे, Combine Group B आणि सी मुख्य परीक्षेचे पी वाय क्यू चालू आहे. त्यामध्ये आपण इतिहास हा सेक्शन घेतला आहे. इतिहासामध्ये बघा आपण सामाजिक आर्थिक जागृती हा टॉपिक पूर्ण कंप्लीट केलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण काय स्टार्ट केलं होतं, महत्त्वाच्या व्यक्तींचे कार्य, ठीक आहे. याची ती इंडेक्स आहे, जेवढे आता हे समाजसुधारक दिसत आहे, व्यक्ती दिसत आहेत, हे सगळे आपण कंप्लीट केलेले आहेत, हे बघा, ठीक आहे. आणि त्याच्यातलं हाच काय आहे एकत्रित. एकत्रित म्हणजे काय, यांच्या व्यतिरिक्त जे कोणी पण असतील, काही वेगळे प्रश्न पडले असतील, अजून काही असतील, तर त्यांच्यावरचे प्रश्न म्हणजे एकत्रित, ठीक आहे. या समाजसुधारक प्लस अजून काही ॲडिशनल असेल तर त्याचे प्रश्न म्हणजे एकत्रित, हे समजून घ्या. आणि आजचा व्हिडिओ पण फार महत्त्वाचा आहे, थोडा लांब होणार आहे, तुम्हाला पेशन्स ठेवून ऐकावं लागेल. आणि समजा खूप मोठा होतोय असं वाटलं तर मीच दोन भागांमध्ये आणेल, ठीक आहे. पुढे बघा, मी आता काय करणार आहे, महत्त्वाच्या व्यक्तींचे कार्य म्हणून एक प्लेलिस्ट तयार करते आणि त्याच्यात जेवढे आपले व्हिडिओ आहेत ते सगळे मी त्याच्यात टाकून देते, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला बघता येईल. फक्त त्याच्यात I think Mahatma Phule आणि अजून एखादे दोन समाजसुधारक नसतील, कारण महात्मा फुलेंवर मी सेपरेट तीन व्हिडिओ आणलेले आहेत, ठीक आहे. जसे महात्मा फुलेंवर मी तीन व्हिडिओ वेगळे आणलेले आहेत ह्या पुस्तकाव्यतिरिक्तही, तसेच जर अजून मी सगळ्या समाजसुधारकांवर आणत गेली तर त्याची वेगळी प्लेलिस्ट तयार होईल. पण सध्या तरी मी एक प्लेलिस्ट तयार करते ज्याच्यात ज्यांना कोणाला माहिती नसतील ते सगळे त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन हे सगळे व्हिडिओ तुम्ही सिक्वेन्सने बघू शकता, ठीक आहे. तर समजलं असेल तुम्हाला. आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, एकत्रितमध्ये आजचा पहिला प्रश्न आहे, समाज सुधारकांनी केलेल्या कार्याविषयीचं जोड्या लावा, Combine मुख्य गट ब दोन हजार तेवीसचा हा प्रश्न आहे. बघा आता मी डायरेक्ट जोड्या लावलेल्या स्वरूपातच सांगते. गोपाळ हरी देशमुख लक्ष्मीज्ञान ग्रंथाचे लेखन केले, विष्णुबुवा ब्रह्मचारी भावार्थ सिंधू ग्रंथाचे लेखन केले, बेहरामजी मलबारी सेवा सदन संस्थेची स्थापना आणि विष्णुशास्त्री पंडित पुनर्विवाह उत्तेजक मंडळी, ठीक आहे. आता बघा इथे जी माहिती दिली आहे ना ती महत्त्वाची आहे. काय म्हटलंय सरांनी, एलिमिनेशन मेथडने याचे उत्तर लगेच काढता येते. समजा एचं दोन, हां एचं दोन या एका विधानावरून याचे उत्तर काढता येते, बरोबर आहे. जर कोणाला हे सलग माहिती आहे, सहज माहिती आहे की लक्ष्मीज्ञान ह्या ग्रंथाचे लेखन कोणी केले, गोपाळ हरी देशमुख यांनी केलेले आहे, ठीक आहे. मग एची जर दोन जोडी आहे, बघा एची ही इकडे बघा, हां हां हे बघा, एची ही जर दोन जोडी येते तर एची दोन जोडी असणारे एकच ऑप्शन आहे ना, मग लगेच आपल्याला उत्तर सापडतं. हां समजलं तुम्हाला मला काय सांगायचं होतं ते? आता आपण पुढे बघूया. बेहरामजी मेरवानजी मलबारी, हां, त्यांच्याविषयी आपण सगळी माहिती बघून घेऊ. जन्म त्यांचा अठरा मे अठराशे त्रेपन्न, मृत्यू त्यांचा बारा जुलै एकोणावीसशे बारा. ठीक आहे. दरवेळेस मी कोणत्या ना कोणत्या डेट आली की त्याचं सिग्निफिकन्स सांगत असते. आता तुम्ही म्हणाल की बेहरामजी मलबारी यांचे इन डिटेल हे व दिवस पाठ करायचा का बारा जुलैचा? तर नाही पाठ करायचा निश्चितच. फक्त मी फक्त काय आता बारा जुलै आलं आहे ना, तर मला सांगण्याचा काय काम आहे की बारा जुलैला एखादा डे असतो का, काही माहिती आहे का तुम्हाला? बस एवढंच मला तुमच्या निदर्शनास आणून द्यायचं असतं, जेणेकरून एक ॲडिशनल इन्फॉर्मेशन आपल्याला मिळते. ठीक आहे. कोणीही बारा जुलै एकोणीसशे बारा हे मेहरामजी बेहरामजी मलबारी यांचा मृत्यू दिनांक एवढं इन डिटेल पाठ करायची गरज नाही आहे, मी नीट सांग म्हणजे स्पष्ट सांगते. ठीक आहे. पण बारा जुलै काय म्हणून सेलिब्रेट केला जातो? तर इंटरनॅशनल मलाला डे. ठीक आहे. मलाला युसुफजाईचा जन्म बारा जुलैला झालेला आहे. इंटरनॅशनल मलाला डे म्हणून तो सेलिब्रेट होतो बारा जुलै. ठीक आहे. आता बघा पुढे बघू. जन्म त्यांचा गुजरातला झालेला आहे. बेहरामजी रेव्हरंट विल्सन यांच्या विचाराचा बेहरामजीवर रेव्हरंट विल्सन यांच्या विचाराचा व व्यक्तिमत्वाचा प्रभाव होता. थोर समाजसुधारक, साहित्यिक व पत्रकार आणि कवी. ठीक आहे. बॉम्बे गॅझेट या साप्ताहिकात बेहरामजी यांनी गुजरात आणि गुजरातीच ही लेखमाला लिहिली. बघा, त्यांचा जन्म गुजरातमध्येच झालेला आहे आणि लेखमाला त्यांनी गुजरात काय लिहिलेली आहे? गुजरात आणि गुजरातीच ही लेखमाला कशात लिहिली? बॉम्बे गॅझेटमध्ये. ठीक आहे. इंडियन स्पेक्टॅटर या साप्ताहिकातून त्यांनी स्तंभलेखन केले. हे सगळ्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. इंडियन स्पेक्टॅटर, बेहरामजी मलबारी माहितीच पाहिजे. ठीक आहे. पुढे बघा, दादाभाई नौरोजी व विल्यम वेडरबर्न यांनी चालवलेल्या व्हॉइस ऑफ इंडिया या नियतकालिकामध्ये त्यांनी लेखन केलं. व्हॉइस ऑफ इंडिया कोणाचं? दादाभाई नौरोजी आणि विल्यम वेडरबर्न. हां. नंतर ईस्ट अँड वेस्ट या नियतकालिकाचेही ते संपादक होते. ईस्ट अँड वेस्ट या नियतकालिकाचेही ते संपादक होते. त्यांनी नीती विनोद हा काव्यसंग्रह प्रसिद्ध केला. हा, हे बघा, इंडियन स्पेक्टेटरही माहिती पाहिजे, नंतर नीती विनोद हा त्यांचा आहे हे पण माहिती पाहिजे. मग बाकीचं नाही माहिती पाहिजे का? अजिबात नाही. बाकीचं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, पण जे मी सांगते हे माहितीच पाहिजे. तर यावर प्रश्न येऊन गेलेले आहेत आणि ह्या गोष्टी माहितीच पाहिजे, म्हणजे शंभर टक्के तुमच्या पाठ झालेल्याच पाहिजे. आणि बाकीच्या लक्षात ठेवण्यासाठी मी तुम्हाला वेगवेगळ्या ट्रिक्स सांगण्याचा प्रयत्न करत असते. अठराशे शहात्तरमध्ये त्यांनी Indian Muse in English Garb हा इंग्रजी काव्यसंग्रह प्रसिद्ध केला. नंतर Gujarat and Gujaratis, the Indian Eye on English Life, Social Reform in India, its Scope and Importance, Mad Appeal from the daughter Daughters of India हे त्यांचे उल्लेखनीय ग्रंथ आहेत. पुढे बघा, त्यांनी आपल्या लेखनाद्वारे भारतीय स्त्रियांचा सामाजिक दर्जा वाढविण्याचा सातत्याने प्रयत्न केला. तसेच बालविवाहाला त्यांनी विरोध केला व पुनर्विवाहाला प्रोत्साहन दिले. दयाराम गिडुमल यांच्या सहकार्याने मुंबई येथे त्यांनी सेवा सदन ही संस्था स्थापन केली अकरा जुलै एकोणावीसशे आठ. हं, कोणाच्या सहकार्याने? दयाराम गिडुमल सेवा सदन ही संस्था स्थापन केली. ठीक आहे, अकरा जुलै एकोणावीसशे आठ. मग अकरा जुलैचं काय इम्पॉर्टन्स आहे तर वर्ल्ड पॉप्युलेशन डे. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा. पुढे बघा, सेवा सदन संस्थेचे ध्येय सामाजिक, शैक्षणिक व वैद्यकीय सुविधांच्या माध्यमातून निराश निराश्रित व अनाथ स्त्रियांचा विकास घडवून आणणे हा होता. ठीक आहे, पुढे बघा, बेहरामजी यांनी क्षयरुग्णासाठी कन्सम्प्टिव्ह होम्स सोसायटीची स्थापना केली. क्षयरुग्णांसाठी. ठीक आहे, नीट लक्षात असू द्या. नाईन्टीन एटी एटीन नाईन्टी सिक्सच्या दुष्काळात केलेल्या कार्याबद्दल ब्रिटिश सरकारकडून कैसरे हिंद या पदवीने सन्मानित करण्यात आले. काँग्रेसच्या पहिल्या म्हणजे अठराशे पंच्याऐंशीच्या अधिवेशनात ते सहभागी होते. अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये त्यांनी Notes on Infant Marriage and Unforced Widowhood हे पुस्तक लिहिले. ठीक आहे, पुस्तक नीट लक्षात ठेवा. पुढे बघा, खालील वर्णा पुढचा प्रश्न आहे, खालील वर्णावरून वर्णनावरून समाज सुधारक ओळखा. बघा, ह्या प्रश्नाची रचना नीट समजून घ्या, कारण हा जेव्हा पेपरला आला होता समजायलाच वेळ जात होता. ठीक आहे, आणि मग आपल्याला काय वाटतं प्रश्न अवघड आहे आणि भीतीपोटी मग आपला वेळ जातो. तर घाबरायची कोणती गोष्ट नाही आहे. ज्या कोणत्या नवीन पॅटर्नसारखे प्रश्न आहेत त्याच्यानंतर ह्या पॅटर्नमध्ये प्रश्न विचारले गेले. ठीक आहे, त्यामुळे हा पॅटर्न लक्षात घ्या. तर त्यांनी काय दिलं आहे, वरती चार स्टेटमेंट दिलेले आहेत आणि ह्या स्टेटमेंट कोणाशी रिलेटेड आहे त्याच्या इथे खाली त्यांनी हे ऑप्शन दिलेले आहे. ठीक आहे, आणि आपल्याला योग्य पर्याय ओळखायचा आहे, कळेल तुम्हाला. बघा, अ स्टेटमेंट काय आहे, लष्करी शिक्षण देणारे इंट इन्फंट्री स्कूल सुरू केले. दुसरं स्टेटमेंट, मूर्तिजापूरला गोरक्षण संस्था व पुणे येथे वृद्धाश्रम स्थापन केला. दुधगाव शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना तिसरं स्टेटमेंट, आणि लक्ष्मीज्ञान व ग्रामरचना या ग्रंथाचे लेखन केले. ठीक आहे, मग आता आपल्याला शोधायचं काय, हे अ ब क ड स्टेटमेंट दिलं आहे. मग पहिलं स्टेटमेंट गोपाळ हरी देशमुख यांच्याविषयी आहे का, नंतर हे गोरक्षण संस्था वगैरे हे दुसरं स्टेटमेंट कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याविषयी आहे का, तिसरं स्टेटमेंट छत्रपती शाहू महाराजांविषयी आहे का, आणि चौथं स्टेटमेंट गाडगे महाराजांविषयी का. कोणाविषयी काय स्टेटमेंट आहे हे आपल्याला शोधायचं आहे. कळलं का? प्रश्न नीट समजून घ्या. तर आता हे बघा, हा पण प्रश्न फार सोपा होता लक्ष म्हणजे सुटण्यासाठी. ज्यांना ॲटलिस्ट हे माहिती आहे की लक्ष्मी ज्ञान कोणाचं आहे, तर कोणाचं आत्ताच आपण पाहिलं लोकहितवादी यांचं किंवा गोपाळ हरी देशमुख यांचं. मग आपल्याला काय शोधायचं होतं, ड हे स्टेटमेंट जे आहे ना, तर डच्या लाईनमध्ये आपल्याला गोपाळ हरी देशमुख कुठे दिसत आहेत का, तर बघा इथे गोपाळ हरी देशमुख आहे, बाकी दुसरीकडे कुठेच नाही आहे ना, त्यामुळे आपल्याला बाकीचं शोधायचा गरज पडत नाही, एकाच ठिकाणी आहे गोपाळ हरी देशमुख डच्या स्टेटमेंटमध्ये, त्यामुळे आपलं उत्तर लगेच निघतं तीन नंबरचं. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण उत्तर काढू शकतो. बघा सरांनी स्पष्टीकरण काय दिले बघा. इलिमिनेशन मेथडने याचे उत्तर सहज काढता येते. दुधगाव शिक्षण प्रसारक मंडळ, हां कुठे गेलं दुधगाव शिक्षण प्रसारक मंडळ, जे कितव्या नंबरचं स्टेटमेंट आहे, क नंबरचं स्टेटमेंट आहे. हां हां कर्मवीर भाऊराव पाटील. हं कोणाचं आहे दुधगाव शिक्षण प्रसारक मंडळ? कर्मवीर भाऊराव पाटील. म्हणजे कच्या ठिकाणी आहे ना कर्मवीर भाऊराव पाटील पाहिजे. तर बघा कर्मवीर भाऊराव पाटील आहे. मग क व्यतिरिक्त इतर कुठे दिसतंय का तुम्हाला? नाही, कुठेच नाही आहे ना ह्या कॉलममध्ये कर्मवीर भाऊराव पाटील, म्हणून याच्यावरून पण उत्तर निघतं. म्हणजे हे जरी माहिती असलं असतं, हे जरी माहिती असलं असतं लगेच उत्तर काढता येतं. ठीक आहे, हेच सरांना इथे सांगायचं आहे. पुढचं बघा आता, पुढचा प्रश्न आहे जोड्या जुळवा. मी डायरेक्ट आता जोड्या जुळवलेल्या स्वरूपातच सांगते. महादेव गोविंद रानडे विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना, नंतर गोपाळ गणेश आगरकर स्वयंवर लग्न पद्धतीचा आग्रह, नंतर राजर्षी शाहू छत्रपती महाराज यांचं काय आहे शिवाजी वैदिक श्री शिवाजी वैदिक स्कूलची स्थापना आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना. ठीक आहे, बघा आता आपण त्याचं स्पष्टीकरण काय दिलंय ते बघूया. हां बघा, इलिमिनेशन मेथड, दिलेल्या जोड्या लावा प्रश्नातील कोणत्याही एका पर्यायावरून याचे उत्तर काढता येते. Mahadev Govind Ranade is equal to तीन नंबरचं स्टेटमेंट, विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना, याचा पर्याय अ तीन, उत्तर क्रमांक तीन असा निघतो. बघा काय सांगितलं त्यांनी, महादेव गोविंद रानडे त्यांनी विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना केलेली आहे. हे जर तुम्हाला कन्फर्म माहिती असेल तर लगेच उत्तर निघतं. बघा अ ला तीन, मग अ ला तीन या कॉलममध्ये एकाच ठिकाणी आहे ना अ ला तीन, इथे जर कुठे तीन असलं असतं तर मग आपण बाकीचे चेक केले असते. ठीक आहे, पण अ ला एकाच ठिकाणी तीन आहे म्हणून उत्तर तीन निघतं. समजते ना तुम्हाला काय सांगायचं आहे मला? पुढे बघा काय म्हटलंय, तसेच ड ला दोन, हे बघा तसेच ड ला काय पंजाबराव देशमुखांनी शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केली, हे जर माहिती असलं असतं तर ड ला दोन, ड ला दोन एकदाच दिलंय, कळलं तुम्हाला? आणि मग लगेच आपलं ते पण उत्तर निघतं. किंवा क ला चार म्हटलं त्यांनी, क ला चार, हां आता क ला जरी चार म्हटलंय पण क ला चार दोन ठिकाणी आहे, त्यामुळे इथे आपला वेळ जाऊ शकतो. ठीक आहे, त्यामुळे एक तर अ ला तीन किंवा ड ला दोन याच्याने आपलं लगेच फटकन उत्तर निघतं. ठीक आहे, पुढे बघा या आता हे पुढचं जे आहे ना फार महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी लक्षात ठेवायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे विष्णू शास्त्री पंडित यांनी पुनर्विवाहोत्तेजक मंडळी काढले, तर न्यायमूर्ती रानडे यांनी विधवा विवाहोत्तेजक मंडळ. ठीक आहे, बघा आता विष्णुशास्त्री पंडित यांनी पुनर्विवाहोत्तेजक मंडळ आणि न्यायमूर्ती रानडे यांनी विधवा विवाहोत्तेजक मंडळ काढलं. ठीक आहे, असं सेम सेम असेल तर मी तुम्हाला नेहमी सांगते लक्षात ठेवत जा म्हणून. तर बघा मला काय सांगायचं आहे, हे तर इथे दोन गोष्टी दिल्या आहे, पण विधवा विवाहोत्तेजक मंडळ अजून कोणी काढलं ह्या नावाचं अठराशे त्र्याण्णवमध्ये?
कर्वेंनी, बरोबर, कर्वेंनी काढलेलं आहे. त्यामुळे ही पण गोष्ट एक तुम्ही लक्षात ठेवा. आयोगाने दोन्ही पर्याय दोन हजार तेवीस व बावीसमध्ये विचारून झालेले आहेत. मात्र दोन्ही पर्याय एकत्र देऊन अजून जोड्या लावा व इतर प्रश्न विचारलेला नाही. मात्र आपले कन्फ्युजन टाळण्यासाठी आपण याकडे लक्ष दिले पाहिजे. बघा, खूप महत्त्वाचं आहे इथे दिलेलं की समजा दोन्ही पण ऑप्शन असतील, विष्णुशास्त्री पंडित पण असेल, न्यायमूर्ती रानडे पण असतील, त्यांच्या ह्याच संस्था असतील आणि अजून काही नाही तर कर्वेंची पण ही संस्था देऊन दिली समजा, विधवा विवाह उत्तेजक मंडळ, किंवा एकदम सेम सेम असेल तर नाही देणार, पण थोडंफार सेम असेल आणि त्यांनी आपलं कन्फ्युजन करण्यासाठी दिलं तर आपल्याला ह्या गोष्टी इन डिटेल माहिती पाहिजे. ठीक आहे, आता बघा पुढे, पुढचा प्रश्न काय आहे? समाज सुधारकांनी केलेल्या कार्याविषयीच्या जोड्या लावा. एसो मेन्स दोन हजार वीसला बघा, दादोबा पांडुरंग तर्खडकर मानव धर्मसभा, Jagannath Shankar Seth Bombay native society, Pandita Ramabai Mukti Sadan आणि पंजाबराव देशमुख शेतकरी संघ. ठीक आहे, सोपा आहे प्रश्न. इथे त्याच जोड्या लावलेल्या दिलेल्या आहेत. आपण आता पुढचा प्रश्न बघूया. बघा, पुढील पैकी कोणती विधाने योग्य आहेत विचारलं आहे. ठीक आहे, तर अ, ब आणि क विधान योग्य आहे. बघा, रामकृष्ण विश्वनाथ यांनी आधुनिक मराठीतील पहिला अर्थशास्त्रीय ग्रंथ लिहिला. न्यायमूर्ती रानडे यांनी भारताच्या आर्थिक शोषणास खंडणी असे म्हटले. गोपाळ हरी देशमुख यांनी लक्ष्मीज्ञान या ग्रंथाचे लेखन केले. बघा किती ठिकाणी विचारले लक्ष्मीज्ञान याच्यावर. तिसरा प्रश्न आहे, म्हणून मग मी काय म्हणते तुम्हाला, गोपाळ हरी देशमुख यांनी लक्ष्मीज्ञान हा ग्रंथ लिहिला आहे, हे तुम्हाला नेहमी माहितीच पाहिजे. ठीक आहे, हे तीन प्रश्न, हे तीन ऑप्शन बरोबर आहेत आणि शेवटचं स्टेटमेंट चुकीचं आहे. काय आहे? रमेशचंद्र दत्त यांनी भारतीय दारिद्र्याचा प्रश्न राष्ट्रीय पातळीवर पहिल्यांदा मांडला, हे स्टेटमेंट त्यांचं चुकीचं आहे. बघा, आधुनिक, आता स्पष्टीकरण बघतोय आपण. आधुनिक मराठीतील पहिला अर्थशास्त्रीय ग्रंथ रामकृष्ण विश्वनाथ यांनी लिहिला. आता हे सगळं जी माहिती दिली ना, ही माहितीच पाहिजे, व्यवस्थित नीट ऐका. आधुनिक मराठीतील पहिला अर्थशास्त्रीय ग्रंथ रामकृष्ण विश्वनाथ यांनी लिहिला. न्यायमूर्ती रानडेंनी आर्थिक शोषणास खंडणी असे म्हटले. लक्ष्मीज्ञान ग्रंथ गोपाळ हरी देशमुख यांनी लिहिला. दादाभाई नौरोजींनी भारतीय दारिद्र्याचा प्रश्न राष्ट्रीय पातळीवर पहिल्यांदा मांडला. ठीक आहे, पुढे बघा, आता रामकृष्ण विश्वनाथ यांच्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. रामकृष्ण विश्वनाथ हे मुंबई शहर, जिल्हा, महाराष्ट्रामध्ये किंवा आसपासच्या प्रदेशात राहत होते आणि ते इकॉनॉमिक ड्रेन थिअरीच्या अग्रदूतांपैकी एक होते. ठीक आहे, ब्रिटिश राजवटीच्या वस्तुनिष्ठ समीक्षेचा समूह तयार करून त्यांनी भारतातील स्वातंत्र्य लढ्याला उभारी देण्यास मदत केली. अठराशे त्रेचाळीसमध्ये विश्वनाथ यांनी मराठीतील अर्थशास्त्रावरील पहिले पुस्तक भारताच्या भूतकाळातील विचार, त्याची वर्तमान स्थिती आणि भविष्यावरील प्रभाव हे पुस्तक लिहिले. माहितीच पाहिजे. म्हणून त्यांना भांडवलशाहीचा अग्रदूत म्हटले जाते. तसेच त्यांना महाराष्ट्रात आर्थिक राष्ट्रवादाचा पायाही घातला. ठीक आहे, बघा, भांडवलशाहीचा अग्रदूत कोणाला म्हटलं जातं तर रामकृष्ण विश्वनाथ यांना. पुढे बघा, भारतीय भूतकाळातून भारतीयांनी भूतकाळातून शिकावे आणि आपला देश सशक्त आणि समृद्ध बनवण्याची इच्छा बाळगावी या उद्देशाने त्यांनी भारताच्या इतिहासाचा लेखाजोखा मांडला. ब्रिटिश राजकीय वर्चस्वामुळे निर्माण झालेल्या आर्थिक व्यवस्थेवर विश्वनाथ यांनी कठोर टीका केली आणि भारतीयां भारताच्या गरिबीला जबाबदार धरले. पुढे बघा, ब्रिटनबरोबरच्या व्यापारातील प्रतिकूल समतोल आणि सरकारच्या व्यापारी मक्तेदारीमुळे असा निचरा कसा झाला? ब्रिटनबरोबरच्या व्यापारातील प्रतिकूल समतोल आणि सरकारच्या व्यापारी मक्तेदारी मक्तेदारीमुळे असा निचरा कसा झाला हे त्यांनी दाखवून दिले. पुढे त्यांनी सुशिक्षित बेरोजगारी निर्माण करण्यासाठी उच्च पगाराच्या पदांवर युरोपियन मक्तेदारीवर टीका केली. विश्वनाथ यांनी वसाहतवादी राज्य शोषक म्हणून पहिले आणि पाहिले. विश्वनाथ यांनी वसाहतवादी राज्य शोषक म्हणून पाहिले आणि त्यांचा असा विश्वास होता की आधुनिक औद्योगिकीकरण हा भारतासाठी स्वयंपूर्णता आणि प्रगती साधण्याचा एकमेव मार्ग आहे. तथापि भारतीयांना त्यांच्या स्वतःच्या प्रयत्नातून औद्योगिकीकरण करावे लागेल याची त्यांना जाणीव होती व त्यांनी यास प्रोत्साहन दिले, कारण ब्रिटिशांना त्यात रस असण्याची शक्यता नव्हती. भारतात आधुनिक उद्योग सुरू करण्यासाठी भाग भांडवलाचा मार्ग त्यांनी सुचवला होता. विश्वनाथ यांनी भारताच्या सामाजिक दुर्बलतेवरही टीका केली होती. त्यांनी सामाजिक पुनरुत्थानाची हाक दिली आणि श्रम हीच सं खरी संपत्ती, श्रम हीच संपत्ती या विचाराला चालना दिली. ठीक आहे, बघा, त्यांनी सामाजिक पुनरुत्थानाची हाक दिली आणि श्रम हीच संपत्ती या विचाराला चालना दिली. आता आपण पुढचा प्रश्न बघू. बघा, पुढचा प्रश्न जोड्या लावा. बघा, इथे मी जोड्या लावलेल्या आहे, पण खाली जे त्यांनी स्पष्टीकरणात जोड्या लावून दिल्या आहे मी त्या वाचते. तांबवे काशीनाथ देशमुख, कामेरी के डी पाटील, इंदोली दिनकरराव निकम आणि पलूस कृष्णराव कऱ्हाडे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. आता बघा, हा जर प्रश्न आता जो आपण घेतला हा पूर्ण अनोळखी असेल तर मग तुमचं काम काय आहे? मी फार वेळा सांगते, तुमचं काम काय आहे, समजो ना समजो तुम्हाला हा प्रश्न तोंडपाठ झाला पाहिजे. याच्यातलं एक जरी जोडी लावा किंवा सिंगल लाईन प्रश्न आला तर तुम्हाला हे माहिती पाहिजे की तांबवे काशीनाथ देशमुख, कामेरी के डी पाटील, इंदोली दिनकरराव निकम, पलूस कृष्णराव कुऱ्हाडे, चारीचे चारी जोड्या तुम्हाला माहितीच पाहिजे. जरी ह्या स्वरूपात प्रश्न नाही आला, दुसऱ्या वन लाईनरच्या स्वरूपात आला तर तुमचं उत्तर चुकायला नको. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघू. जोड्या लावा. टॅक्स असिस्टंट मुख्य परीक्षा दोन हजार सतराला आहे. ठीक आहे, बघा, दादोबा पांडुरंग तर्खडकर, परमहंस सभेची स्थापना एकोणावीसशे एकोणपन्नास मुंबई येथे. बाबा पदमनजी, यमुना पर्यटन कादंबरीचे लेखन, पंडिता रमाबाई, मुक्तिसदन संस्थेची सुरुवात, नंतर रामजोशी सोशल सर्व्हिस लीगची स्थापना. बघा, स्पष्टीकरण बघून घेऊ आपण. दादोबा पांडुरंग तर्खडकर परमहंस सभेची स्थापना एकोणीसशे एकोणपन्नास मुंबई येथे ही गुप्त संघटना होती. बाबा पदमनजी यमुना पर्यटन कादंबरीचे लिखाण मराठी भाषेतील ही पहिली कादंबरी आहे. पंडिता रमाबाई मुक्ती सदन संस्थेची सुरुवात केडगाव येथे या संस्थेची स्थापना चोवीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला स्थापना झाली. ठीक आहे. आता चोवीस सप्टेंबर, हां चोवीस सप्टेंबर म्हटलं तर काय आठवतं सांगा बरं मला. तर चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याण्णवला त्र्याहत्तरला काय झाली? सत्यशोधक समाजाची स्थापना झालेली आहे. मला इथे फक्त दाखवायचं काय, चोवीस सप्टेंबर म्हटलं की इन डिटेल तारीख कशाची आहे, तर सत्यशोधक समाजाची स्थापना झालेली आहे हे मला तुम्हाला निदर्शनास आणून द्यायचं होतं. पुढे बघा, नामाजोशी सोशल सर्व्हिस लीगची स्थापना एकोणावीसशे अकराला. नंतर हेतू काय होता? सामाजिक तथ्य जमा करणे, त्याचा अभ्यास करणे, सामाजिक प्रश्नांवर चर्चा करणे. पुढचा प्रश्न बघा, विजोड व्यक्ती ओळखा. बॅरिस्टर जयकर, वासुदेव दा वासुदेव दास्ताने, अब्दुल सैफ आणि चौथं ऑप्शन आहे अण्णासाहेब भोकरकर. आता या सगळ्यांमध्ये विजोड व्यक्ती कोणती आहे तर अण्णासाहेब भोकरकर. ठीक आहे. आता आपण स्पष्टीकरण बघू. वासुदेव दास्ताने यांच्याविषयी, यांनी राष्ट्रीय शिक्षण चळवळीत महत्त्वाचे योगदान दिले. कुष्ठरोग्यांचे जीवन बदलावे म्हणून त्यांनी प्रयत्न केले. लक्षात ठेवा, कुष्ठरोग्यांचे जीवन बदलावे म्हणून त्यांनी प्रयत्न केले. नंतर बॅरिस्टर जयकर मुकुंद रामराव तेरा नोव्हेंबर अठराशे त्र्याहत्तर ते दहा मार्च एकोणीसशे एकोणसाठ भारतातील एक प्रसिद्ध विधिज्ञ, वक्ते व राजकीय पुढारी. मुंबईत मध्यमवर्गीय कुटुंबात त्यांचा जन्म झाला. बघा पुढे, एल्फिन्स्टन विद्यालय व सेंट झेवियर्स महाविद्यालय यातून शिक्षण घेतले आणि मुंबई विद्यापीठाच्या अनेक पदव्या त्यांनी संपादन केल्या. वयाच्या चोवीसाव्या वर्षी इंग्लंडला जाऊन ते बॅरिस्टर झाले आणि मुंबई उच्च न्यायालयात कायदेपटू म्हणून लवकरच त्यांनी नाव कमवले. एकोणावीसशे एकोणावीस साली पंजाबमध्ये झालेल्या हत्या हत्याकांडाची चौकशी करण्याकरता काँग्रेसने जी समिती नेमली होती तिचे ते सदस्य होते, हे माहितीच पाहिजे. त्यांनी स्वातंत्र्याच्या चळवळीत सक्रिय सहभाग घेतला नाही तरीही राजकीय वाटाघाटीत मध्यस्थ म्हणून ते यशस्वी ठरले. या दृष्टीने गांधी आयर्विन करार एकोणावीसशे एकतीस आणि पुणे करार एकोणीसशे बत्तीस या बाबतीत त्यांची कामगिरी उल्लेखनीय आहे. याशिवाय त्यांनी टिळक स्वराज्य फंडाला मोठी देणगी दिली. मुंबईच्या विधिमंडळात त्यांनी एकोणीसशे तेवीस ते सव्वीसच्या दरम्यान स्वराज्य पक्षाचे नेतृत्व केले. पुढे बघा, पुढे ते मध्यवर्ती विधिमंडळात राष्ट्रीय पक्षाचे उपनेते होते एकोणीसशे सव्वीस ते तीस.
नंतर प्रथम ते स्वराज्य पक्षात होते. नंतर त्यांनी केळकर प्रभूतींबरोबर प्रतिसहकार पक्ष काढला. ते प्रिव्ही काउन्सिल व फेडरल कोर्टातही न्यायाधीश झाले. तिन्ही गोलमेज परिषदांचे ते सभासद होते. हे लक्षात ठेवा, तीनही गोलमेज परिषदांचे ते सभासद होते. त्यांनी पुढे संविधान समितीचे सभासद म्हणून त्यांना पुढे संविधान समितीचे सभासद म्हणून घेतले, पण फार दिवस ते काम त्यांनी केले नाही. आयुष्याच्या अखेरच्या दिवसात पुणे विद्यापीठाची स्थापना ही त्यांची महत्त्वाची कामगिरी होय. ते पुणे विद्यापीठाचे पहिले कुलगुरू होते. महत्त्वाचं आहे. ठीक आहे, पुढे बघा, वकिलांच्या धंद्यात त्यांना अतोनात पैसा मिळाला. ठीक आहे, वकिलीच्या धंद्यात त्यांना अतोनात पैसा मिळाला. त्यापैकी दोन लाख रुपये त्यांनी शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांना देणगी रूपाने दिले. त्यांनी स्टडीज इन वेदांत हे पुस्तक संपादित केले आणि मराठा मंदिर या नियतकालिकातून आपले हिंदू धर्मांसंबंधीचे विचार लोकांसमोर मांडले. त्यांचे आत्मचरित आत्मचरित्रही प्रसिद्ध आहे. मुंबई येथे त्यांचे निधन झाले. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपला एकत्रित हा पण टॉपिक झालेला आहे आणि आपण आता लवकरच एक वेगळा कोणता तरी टॉपिक स्टार्ट करूया. एक तर वर्तमानपत्र किंवा बघू आता तुम्हाला कळेलच. हां, तर आपण इथेच थांबूया आणि लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.